हे आदत आहेत.
आदत आहेत का? काय सांगता याचे?
यायचे सांगायचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. हे मोठा
मोठ्याची एकावन्न सांग.
स्पेशल आहे का जोडी?
हो, स्पेशल.
याचे एक्कावन्न. हां.
त्याचे का?
हं?
त्याचे पासष्ट.
पासष्ट. ही जोडी का?
हो, त्याचे एक पंचवीस.
एक पंचवीस. डबल कोणते आहेत?
बस.
सांगा मोबाईल नंबर.
सत्याहत्तर पंच्याहत्तर झिरो तीन वीस चौवेचाळीस.
सत्याहत्तर पंच्याहत्तर झिरो तीन वीस चौवेचाळीस. कसे दाताला देऊ?
दाती येईल.
पलगाडा का?
चार दात.
चार दात. काय त्याची किंमत?
त्याची पंचावन्न.
पंचावन्न. ही जोडा?
हो.
याचे काय?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. कामाची सगळी गॅरंटी का?
हो.
ही एक आहे का दोन आहे जोडी?
तीन आहे.
जोड जोड.
जोडे.
हा सिंगल आहे का?
हो.
बरं. न यावं का मधातच जी काय जाऊन ही जोड, हे पुढचा आता
त्याची हो, लवकर चालू. एक लाख दहा हजार.
तीस. कसे दाताले? बच्चे आहेत का? चालू आहे का? काय सांगता याचे? पंचावन्न. कमी जास्त होती. सांगा मोबाईल नंबर. नव्याण्णव बावीस तेरा हां शहात्तर बहात्तर. कसे दाताले?
ते आदत.
चालू आहे का?
नाही, चालू नाही.
काय किंमत याची?
त्याचे बावन्न हजार.
बावन्न हजार. सांगा मोबाईल नंबर.
अठ्याहत्तर पंच्याहत्तर ऐंशी छत्तीस त्र्याण्णव.
अठ्याहत्तर पंच्याहत्तर ऐंशी छत्तीस त्र्याण्णव. हे कसं आहे दाताला?
चालू आहे का?
माऊली, सगळं कारखाना लोक खातील हो.
चालू आहे का?
हो.
काय सांगता याचे?
त्याच्याकडे
सत्तावीस हजार सांगू.
सत्तावीस हजार. मोबाईल नंबर सांगा. Mobile number.
मोबाईलचा नंबर
यूट्यूबला टाकायचा ना. हां, सांगा. त्र्याण्णव बावीस दहा त्रेसष्ट पन्नास. चालेल.
चांगली वासरे.
हं.
जबरदस्त आपलं एवढे चांगलं चांगल्या पद्धतीत घेतात, काही बोल बच्चन करताय.
हो हो. कसे दाताले?
बच्चे आहेत आता.
धरेले का?
मला पण घेते त्यात.
धरेले का?
हो, बरे मग घेऊन राहा इकडे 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 आण इकडे.
जाऊ दे बाहेर, जाऊ दे तिकडे.
काय नाही, हा, लोकांना दाखवा बरं.
कशाला दाखवायचीच नाही तर दाखवायची कशी?
हो.
धरलेले आहेत काही?
हो, लावलेली आहे.
असं का?
पाल त्या कोणाला.
बरं, काय किंमत?
यांचे का यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. कमी जास्त होतील ना?
हो, लय लवकर.
हं, लय लवकर. सांगा मोबाईल नंबर.
यांना यांना बावीस तेरा शहात्तर बहात्तर.
नव्याण्णव बावीस तेरा शहात्तर बहात्तर.
आले का बरोबर? तुला घरी आता दुसरे काढायचे आपले.
हो हो. हे कसं आहे दाताला? धरलेला आहे का?
हो.
काय सांगता याचे?
बत्तीस.
बत्तीस का? सांगा मोबाईल नंबर सांगा एकदा. त्र्याऐंशी एक्क्याऐंशी झिरो तीन झिरो आठ झिरो नऊ.
अर्जन व्यापारी असं.
हां, कसं आहे दाताला?
सहा दात.
चालेल, चालू आहे का? सगळी गॅरंटी घ्यायची?
सगळ्या कामाला चालू आहे.
काय सांगता किंमत याची?
किंमत सांगायची एकाहत्तर हजार.
एकाहत्तर. सांगा मोबाईल नंबर.
सत्तर त्र्याऐंशी अठ्ठ्याऐंशी वीस अठ्ठावन्न.
सत्तर त्र्याऐंशी अठ्ठ्याऐंशी वीस अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न.